नमस्कार. आता सारंग हा ऐश्वर्याला भेटायला येतो तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कशाला आला आहेस तू आता इथे, इथून निघून जा, तू काही कामाचा नाही आहेस, तू बैल आहेस नुसता बैल. त्या जानकी आणि ऋषिकेशने ना तुला ते बाहुलं बनवून ठेवलं आहे, त्यांनी चावी द्यायची आणि तू टाळ्या वाजवायच्या. आता तुझ्या हातात काही शिल्लक नाही आहे, ते सगळं जानकी ऋषिकेशच्या हातात आहे. आता ती जानकी परत तुला आता त्या शेतात पाठवणार आणि मग तू तिथे बैलासारखा नांगर ओढ. त्यांनी तुला परत बैल बनवून ठेवला आहे. तुला ना स्वतःची अशी काही इमेज क्रिएटच करायची नाही आहे. मी करत होते, तुझ्या बाजूने मी सगळं करत होते, तुला मी मोठं करण्याचा प्रयत्न करत होते, पण तुला माझी किंमत नाही आहे. जा जा आता जाऊन त्या जानकीचा बैल बन, आता जाऊन शेतात नांगर ओढ जा. आता मात्र ऐश्वर्या सारंगला खूप काही हिणवते, त्याला टोमणे मारते, त्याच्या मनात नको नको ते भरवते. आता सारंग घरात येतो आणि घरात आल्यावर रूममध्ये जातो, रूमला लॉक मारतो, कडी लावून घेतो आतून आणि ते सगळं त्याला आठवत असतं आणि म्हणतो, काय होऊन बसलं माझ्या आयुष्यात, नाही आता मी जगणार नाही, मला जगायचंच नाही आहे, नको मला असलं आयुष्य, असं म्हणून तो स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात तिथे अवंतिका दार वाजवायला येते की सारंग भाऊजी जेवायला चला, पण सारंग काही दरवाजा उघडत नाही, तिला भीती वाटते. ती जानकी आणि ऋषिकेशला हाका मारून बोलवते. आता जानकी ऋषिकेशला तर धक्का बसतो, सौमित्र सुद्धा धावत येतो, सर्वच जण दार वाजवत असतात, पण सारंग काही दरवाजा उघडायला तयार नसतो. शेवटी ऋषिकेश म्हणतो, बाजूला व्हा, मी दरवाजा तोडतो, आणि ऋषिकेश दरवाजा तोडतो आणि सर्वजण आतमध्ये जाऊन बघतात तर काय, सारंगने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता सर्वच जण जोरात ओरडतात, सारंग, जानकी, सारंग भाऊजी. सर्वच जणांना मोठा धक्का बसतो. ऋषिकेश लगेच सारंगला उचलतो, सौमित्राला सांगतो गाडी काढ आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. आता हॉस्पिटलमध्ये सारंगवर उपचार चालू असतात. सुमित्रा खूप रडत असते की काय करून बसला माझा मुलगा, या ऐश्वर्यामुळे झाला आहे, आज माझ्या मुलावर अशी वेळ आली ती फक्त आणि फक्त त्या नालायक ऐश्वर्यामुळे, सोडणार नाही मी तुला तिला, असं सुमित्रा म्हणत असते. जानकी सुमित्राला शांत करत असते, आई रडू नका, सारंग भाऊजींना काही होणार नाही, ते ठणठणीत बरे होतील. अवंतिका सुद्धा सुमित्राला समजावत असते. नाना तर हादरून गेलेले असतात, काय बोलावं हे त्यांना समजत नसतं. ऋषिकेश आणि सौमित्र नानांना धीर देत असतात की नका काळजी करू नाना, सारंग लवकर बरा होईल, तुम्ही सुद्धा आता घरी जा, आम्ही आहोत इथे. तेव्हा नाना म्हणतात, नाही नाही, जोपर्यंत सारंग शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. आता ऐश्वर्याला ही बातमी लागते आणि ऐश्वर्या सारंगला बघण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. आता ती तिथे ऐश्वर्याला बघून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. जानकी पुढे येते आणि चांगल्या सटासट तिला कानाखाली वाजवते, चोप चोप चोपते की तुझ्यामुळे, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे असं झालं आहे, काय गरज होती तुला, सारंग भाऊजी तुला भेटायला आले होते ना तेव्हा तू त्यांना नको नको ते मनात भरवलंस आणि तुझ्याकडून आल्यावरच त्यांनी हा पराक्रम केला आहे घरात, काय करून बसले बघ, जर उद्या सारंग भाऊजींना काही झालं ना तर सोडणार नाही मी तुला, खडी फोडायला नक्की पाठवेन.
आता ऐश्वर्या घाबरते आणि तिथून पळून जाते. आता सारंग शुद्धीवर येईल तेव्हा सारंग ऐश्वर्याला परत घरात आणेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.